एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक कुटुंब असतं. या कुटुंबामध्ये एक नवरा असतो, एक बायको असते आणि या नवरा बायकोच्या जोडप्याला एक मुलगा एक मुलगी अशा पद्धतीनं दोन मुलं असतात. चौघंजणं एका घरामध्ये संध्याकाळी झोपलेले असतात. पण मात्र संध्याकाळ झोपलेले असताना अचानक मध्यरात्र झाल्यानंतर त्या घरामधली जी महिला आहे त्या महिलेला जाग येते आणि जेव्हा ती उठून पाहते तेव्हा तिच्या बाजूला झोपलेली जी त्यांची 13 वर्षाची मुलगी होती ती तिला आजूबाजूला दिसत नव्हती. जेव्हा तिनं उठून पाहिलं तेव्हा ती मुलगी बाजूला नसल्यामुळं तिला वाटलं कुठं बाहेर गेली असेल, बाथरूमला गेली असेल, म्हणून तिनं 5-10 मिनटं त्या ठिकाणी वाट पाहिली. पण मात्र 5-10 मिनटं होऊन गेल्यानंतरही ती मुलगी वापस न आल्यामुळं त्या महिलेनं तिच्या नवऱ्याला उठवलं, त्या मुलीच्या भावाला उठवलं. अशा पद्धतीनं तिघेसुद्धा जागे झाले आणि त्या मुलीची शोधाशोध करू लागले. मग आजूबाजूला परिसरामध्ये ती कुठेही नसल्यामुळं शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा बोलवलं, शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगितलं. त्यामुळं संपूर्ण गाव त्या मुलीच्या शोधामध्ये मध्यरात्री लागलेलं होतं. पण मात्र मध्यरात्र झाली तरी कुठेही शोध लागला नाही. म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेतली आणि त्या तरुणीचा शोधाशोधसुद्धा सुरू केला. दिवसामागं दिवस दिवसामागं दिवस जात होते, पण मात्र एक दिवस असा आला ज्या दिवशी घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशचा एक जिल्हा आहे छिंदवाडा नावाचा आणि याच जिल्ह्यामध्ये जोपनाला नावाचं एक गाव आहे आणि याच गावामध्ये 13 जून 2014 रोजी घडलेली घटना आहे. वेळ आहे रात्रीच्या 10:30 वाजताची. रात्री 10:30 वाजता या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक परिवार होता. त्यामध्ये जे मुख्य पुरुष होता त्यांचं नाव आहे शन्नू विके, तर त्यांचा जो मुलगा आहे त्यांचं नाव आहे सोनू विके, तर त्यांची एक मुलगी आहे कांचन नावाची. अशा पद्धतीनं सोनू आणि कांचन हे दोन मुलं होते, तर शन्नू हे वडील होते आणि त्यांना एक बायको होती. असे चौघंजणं या ठिकाणी या परिसरामध्ये राहत होते. पण मात्र 13 जून 2014ला संध्याकाळी ती जी तरुणी आहे, मुलगी आहे कांचन नावाची, ती अचानक घरातून कुठून तरी गायब झाली, बेपत्ता झाली. म्हणून तिची रात्रभर त्या ठिकाणी शोधाशोध केली, पण मात्र गावकऱ्यांनी मिळून शोधाशोध केली तरी ती तरुणी कुठेही भेटली नाही, मिळाली नाही. म्हणून पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. आता पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली, पण मात्र जास्त काही शोध घेतला नाही. आम्ही सापडले की कळवतो असं त्या ठिकाणी त्या मुलीच्या आईवडिलांना सांगितलं. मग दिवसामागं दिवस दिवसामागं दिवस बरेच दिवस उलटून जातात आणि मग तारीख येते जानेवारी 2021ची. जानेवारी 2021मध्ये पोलिसांना एक सूचना मिळते की या या गावामध्ये अशा पद्धतीने एका तरुणीचा मृतदेह सापडलेला आहे आणि त्या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. मग पोलीस त्या ठिकाणी गेले, म्हणजे ज्या ठिकाणावर ही तरुणी गायब झाली होती त्याच परिसरामध्ये एका तरुणीचा मृतदेह आढळलेला होता आणि जवळपास वयसुद्धा सारखंच होतं. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली आणि त्या ठिकाणी जो मृतदेह मिळाला आहे त्याची तपासणी केली तेव्हा समजलं की या ठिकाणी जे मृतदेह मिळाला आहे तो 7 वर्षा अगोदरचा आहे आणि त्या ठिकाणी मृतदेह नसून फक्त हड्ड्याचा ढाचाच राहिला आहे. एकूण त्या ठिकाणी 210 हड्ड्या सापडल्या, म्हणजे सगळं कंकालच होता, मृतदेह राहिलेला नव्हता. मग पोलिसांनी जे 210 हड्ड्या आहेत त्या जमा करून घेतल्या आणि जमा करून घेतल्यानंतर त्याचं DNA sample करण्यासाठी पाठवलं. पण मात्र या तरुणीला नेमकं कोणी मारलंय, का मारलंय याचा शोध जेव्हा पोलिसांनी घेतला तेव्हा पोलिसांनी तपासामध्ये त्या ज्या मुलीचा बाप होता, कांचनचा बाप होता शन्नू विके नावाचा, त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या मुलाला म्हणजे सोनू विकेला सुद्धा ताब्यात घेतलं. या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली, त्यांना बेदम मारहाण केली आणि संपूर्ण घटनेची विचारपूस केली. तेव्हा त्या दोघांना न्यायालयामध्ये सुद्धा हजर केलं. न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर त्यांच्या विरोधात जे काही पुरावे सापडले होते त्या पुराव्याच्या आधारे या दोघांना न्यायालयीन कोठडीसुद्धा मिळाली होती. तो जो बाप होता त्याला 3 वर्षाची सजा मिळाली होती, तर तो जो मुलगा आहे त्याला 1 वर्षाची सजा मिळालेली होती, कारण की मुख्य आरोपी त्यामध्ये बापच असल्याचं सांगितलं होतं. मग अशा पद्धतीनं एक एक दिवस एक एक दिवस जात होता. 7 वर्षानंतर त्या तरुणीच्या, त्या मुलीच्या वडिलांना आणि भावाला सजा मिळालेली होती. दिवसामागं दिवस, दिवसामागं दिवस अशाच पद्धतीनं जात होते. पण मात्र एक दिवस याच गावातला एक पुरुष होता आणि तो पुरुष काही कामानिमित्त दुसऱ्या एका गावामध्ये गेला होता, म्हणजे लांबच्या एका गावामध्ये गेला होता. पण मात्र त्या गावामध्ये गेला असताना तो एका दुकानावर खरेदी करत होता आणि खरेदी करत असताना त्याला त्या ठिकाणी एक महिला दिसली आणि त्या महिलेकडं तो पुरुष एक मग टुकमुक टुकमुक घुरून घुरून पाहत होता. जेव्हा त्या महिलेनं त्या पुरुषाकडं पाहिलं तेव्हा विचारलं की तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का, तुम्ही माझ्याकडं अशा पद्धतीनं का पाहताय, अशी विचारपूस त्या महिलेनं केली. आता त्या पुरुषाचं वय थोडं जास्त होतं त्या महिलेपेक्षा, म्हणून तो पुरुष म्हणला, अरे काही नाही, तू माझ्या मुलीसारखी आहेस, मला तुझ्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन काही वेगळा नाही आहे, पण मात्र तुझ्यासारखीच एक मुलगी आमच्या गावामध्ये होती आणि मागच्या काही वर्षांपासून ती गायब झालेली आहे. मागच्या 9 वर्षापासून ती गायब झालेली आहे आणि ती कुठेही दिसत नाही, तिचा आणि तुझा चेहरा सारखाच आहे. ही गोष्ट ऐकताच ती महिला थोडी गडबडली आणि तिला काहीतरी जाणीव झाली, म्हणून ते महिलेनं तिच्या नवऱ्याला आणि तिचे जे 2 मुलं आहेत त्या दोघांना घेऊन त्या जे पुरुष होता वयोवृद्ध त्याच्यासोबत गेली आणि त्या परिसरामध्ये जाऊन घडलेली संपूर्ण घटना विचारत होती. त्या पुरुषानं सांगितलं की तुझ्यासारखेच एक कांचन नावाची आमच्या गावामध्ये राहणारी एक मुलगी होती आणि ती 9 वर्षापूर्वी घरामधून गायब झाली होती. तिचा शोध संपूर्ण गावकऱ्यांनी घेतला, पोलिसांनी घेतला, पण मात्र जेव्हा पोलिसांनी तिचा शोध घेतला तेव्हा तिचा मृतदेहाचे ढाचा आढळला आणि त्याच्याच कारणामुळं तिचे जे वडील आहेत आणि तिचा जो भाऊ आहे हे दोघंजणसुद्धा जेलमध्ये गेलेत, जेलची हवा खात आहेत. मुलाला जामीन मिळाला आहे पण बाप जेलमध्येच आहे असं त्या महिलेला सांगितलं. त्या महिलेनं जेव्हा हे ऐकलं तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि ती त्या पुरुषाबरोबर त्या गावामध्ये गेली आणि गावामध्ये गेल्यानंतर ती तिच्या आईला भेटली आणि तिच्या आईचे पाय धरले आणि ती ढसाढसा त्या ठिकाणी रडू लागली. आता संपूर्ण लोक त्या तरुणीला पाहून आश्चर्यचकित झालेले होते, कारण की जेव्हा ती घरामधून निघून गेली होती तेव्हा ती 13 वर्षाची होती, पण मात्र आता ती 23 वर्षाची झालेली होती आणि 9 वर्ष या संपूर्ण घटनेला उलटून गेलेले होते. 9 ते 10 वर्ष संपूर्ण घटनेला उलटून गेलेले होते. जेव्हा गावकरी त्या आजूबाजूचे लोक त्या महिलेला विचारत होते तेव्हा तिनं सांगितलं की तिचं गावातल्या एका तरुणाबरोबर प्रेमसंबंध होते. गावातला तरुण दुसऱ्या शहरामध्ये राहत होता, त्यालाच भेटण्यासाठी त्याच्यासोबत ही तरुणी पळून गेली होती आणि पळून गेल्यानंतर ती तिकडं त्याच्यासोबत राहायची. ती घरातून पळून गेल्यामुळं तिनं तिच्या आईवडिलांची कोणाची चिंता केली नाही, काहीही संपर्क केला नाही आणि इकडं तिचे आईवडील तिचा शोध घेत होते. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा तक्रार दाखल केली होती, पण मात्र पोलिसांनी या संपूर्ण घटनेमध्ये दुसऱ्याच कोणत्या तरी तरुणीचा मृतदेह सापडल्यानंतर त्या तरुणीच्या मृतदेहाचा आरोप तिच्याच वडिलांवर आणि भावावर लावला आणि वडिलांवर भावावर आरोप लावल्यामुळं त्या दोघांना शिक्षा झाली. या संपूर्ण घटनेमध्ये तिच्या आई आणि तिचा भाऊ आणि तिचे वडील सांगत होते की आम्ही दोषी नाही आहेत, पण मात्र पोलिसांना आरोपी दाखवायचे होते की आम्ही पकडलेत म्हणून हे जे दोघं जण आहेत यांच्यावर कारवाई झाली आणि या दोघांना जेलमध्ये राहावं लागलं. जेव्हा ती महिला आहे कांचन नावाची 9 वर्षानंतर वापस आली होती, ती तिच्या आईला घेऊन तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये गेली. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेला प्रकार सांगितला, तेव्हा पोलिसांनी सांगितलं की नाही नाही, आम्ही तर तपास योग्य केलेला आहे, असं होऊ शकत नाही. पण मात्र त्या महिलेनं जेव्हा कोर्टाचं दार ठोठावलं, कोर्टामध्ये गेली, कोर्टामध्ये जाऊन सांगितलं की मी जिवंत आहे, माझं DNA sample घ्या, सगळं घ्या आणि मीच त्याची बहीण आहे, त्या पुरुषाची मुलगी आहे असं सांगितलं. जेव्हा तिचे पुन्हा एकदा DNA तपासण्यात आला, संपूर्ण चेकअप करण्यात आला, तेव्हा तीच कांचन असल्याचं सिद्ध झालं. आणि हे सिद्ध झाल्यामुळं ते जे बेगुनाह होते मुलगा आणि बाप या दोघांना 3 वर्ष जेलमध्ये सुद्धा राहावं लागलं होतं. म्हणून कोर्टानं आता त्यांना बाइज्जत बरी केलंय. तर ते जे तपास करणारे अधिकारी होते यांच्यावरच उलट कारवाई केली आहे आणि त्यांनासुद्धा त्या संपूर्ण घटनेची सजा मिळणार आहे. जेवढे वर्ष ते जेलमध्ये राहिले तेवढीच वर्ष आता या अधिकाऱ्यांना जेलची हवा खावा लागणार आहे आणि त्यांना त्याची सजासुद्धा मिळालेली आहे.
बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं प्रकरणं घडतायत हे आपल्याला या संपूर्ण गोष्टींच्या माध्यमातून समजतं आणि असे प्रकरणं पुढं येतात. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी जो तपास केला आहे त्या तपासा योग्य केलं नसल्यामुळं ते जे बेगुन्हा दोघंजणं होते त्यांना विनाकारण जेलची हवा खावा लागली होती. आणि तरुणी बी तिचं प्रेम प्रकरण घरी न सांगून गेल्यामुळं तिच्या भावाला आणि वडिलांना मोठी सजा मिळालेली होती. आणि इकडं ते जे बेगुन्हा होते त्यांनी मार खाऊन खाऊन विनाकारण गुन्हासुद्धा कबूल केला होता, म्हणून त्यांना सजा मिळालेली होती. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं दोन दोषी कोण आहे, कोणी गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.